श्री गुरुदेव दत्त. कलशस्थापनेतील नारळाचे हे संकेत दिले तर समजून जा महालक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. आजच्या व्हिडिओमागे आपण नारळाचे असे संकेत आपल्याला दिल्यास
कोणत्या शुभ घटना घरात घडतात तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. नारळ शुभ फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मीच्या व्हिडिओला लाईक करणाऱ्याला आणि चॅनलला सबस्क्राईबर करणाऱ्याला जीवनात धनाची कमतरता कधीही पडू देऊ नका. चरणी प्रार्थना. कलश स्थापनेला अनन्य साधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देवारा देखील नसावा असे देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची पूजेला कलश स्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्टस्वरूप प्राप्त असते. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचं स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं. कोणत्याही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्व जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवते अनेक जण याची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावरही नारळ स्थापन केले जाते. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटते. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे रोप उगवण्याची ही सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यात अथवा किंवा इतक कोणताही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानले जाते. आपल्याकडे नारळासंबंधित अनेक समजुती आहेत. म्हणजे नारळ एक दमन फुटलं तर शुभ मानलं जातं. नारळ नासकं निघालं तर नारळ पावलं म्हणजे चांगलं झालं. नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचे प्रतीक आहे. कोणताही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो की तुम्ही तुमचं अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात. कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीज स्वरूपात एक नव्या जीवनाची, आयुष्याची सुरुवात होणे. हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अध्यात्मातेशिवाय नारळाला कोंब फुटण्याचे क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिली जाते. ही प्रगतीची चिन्हेही समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभ संकेत असल्याचे अनेकांचे धारण आहे. काही सद्भावना नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. ज्योतिष विद्येचा अभ्यास करणाऱ्या यज्ञ मंडळीच्या मतेही भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे व आगामी प्रगतीचे संकेत मानले जाते. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले जाते. काही जण नारळाला संजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहे, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृत समान मानलं जातं. शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले जाते, म्हणजे श्री लक्ष्मीचे फळ मानले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टी खूप महत्त्व दिले जाते आहे. प्रसादाच्या रूपात ही नारळ दिलं जातं. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसारकरता घेऊन आले आहे. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाची इच्छा, मनोकामना पूर्ण करते, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानले जाते. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागावले, त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाही किंवा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली नाही. त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा बंद झाली. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्य रूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजले जाते, कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा, त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संसद भारतात अनेक कथा प्रचलित आहेत. एक सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जे वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पादनाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बियाचं रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असे करणे शास्त्र, वेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. नारळ हे धनाची देवी महालक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यांच्या पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्त्वाचे आहे.
पूजेत अर्पण केलेलं नारळ वाईट निघालं तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असे नाही. उलट नारळ खराब होणे शुभ असते. त्याला नवीन कोंब फुटण्याचा प्रक्रिया सुरू होत असते. जर नारळ आपोआप तडकलं तर घरावर येणारी सर्व संकटे नारळाने आपल्यावर घेतलेली असते म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरात आलेली संकट टळलेले असते. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असते म्हटले जाते. नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्ताची सगळी दुःखे दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही तर सर्व शुभ कामाच्या सुरुवातीला देखील 5 वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे तो देवांच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. गरिबीपासून मुक्ती मिळण्यासाठी एक नारळाला सिंदूर लावून मोली किंवा लाल धागा बांधावा. त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. ही किमान मंगळवार नक्कीच करा. हळूहळू तुम्ही गरिबीची बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेला नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. यावेळी हनुमानजी सात्विक स्पंदन नारळात यावेत यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी. यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेचे तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजीला वाहिलेले हा नारळ महिलांनी खाऊ नये असे देखील आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं आहे. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात नारळ झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुखशांती नांदते. वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाची संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवाद टळते. त्यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. नारळाचे झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर, धार्मिक महत्त्वासोबत असणार हे चे झाड आणि नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय नारळ पाणी पिल्याने आपले पोट, डोके थंड राहते.
पाण्याचा नारळ एखाद्यावर 21 वेळा उतरवून मंदिरात जाळताना त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतील. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असे केल्याने आर्थिक चणचणीही लवकर संपुष्ट येईल असे म्हटले जाते. ही जर अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीत समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकतात. घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असले किंवा त्याचे तोंड उत्तर, पूर्व किंवा ईशान्येकडे असले तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाहीत. परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले तर तो दुसरी बाब आहे. पण नारळाचे झाड स्वतः तोडणे फार अशुभ मानले जाते. तंत्र उपायामध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारिक आहे, ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतकं नारळापेक्षा थोडी लहान असताना पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकते. लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायामध्ये केला जातो. विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायामध्ये केला जातो. लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे. एका चौरंग किंवा पाटावर 5 लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावे. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा. 27 वेळा पुढील मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे, हे रीम क्रीम या मंत्राचा 27 वेळा मनातल्या मनात जप करावा. या उपायाने धनलक्ष्मीची प्राप्ती होते. त्यासोबतच 11 लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवावे. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया या मंत्राचा 2 माळ तरी जप अवश्य करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात 7 लघु नारळ अर्पण करावे. त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीत शनी दोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते. नारळ उभा फुटला म्हणजे देवाने कौल दिला. जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेल्या लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शीर त्यात मध्यभागी असते. त्यावर आघात होतो आणि शिरेवरच त्याचे 2 भाग होतात. खूप नारळ फोडल्यानंतर एखादाचा नारळ उभा फुटतो म्हणून तो शुभ संकेत असतो आणि खराब नासका निघाला म्हणजे पावन झाला असे काही नाही. फक्त हळूहळू वाटायला नको. खोबरे खायला मिळाले नाही म्हणून आणि पैसे वाया गेले म्हणून नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो. पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांना देखील तळतळ वाटत नाही. खरंतर हे चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याही बाबतीत पॉझिटिव्ह घडत जातं. नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे वाढते? एका पॅनमध्ये पाणी तापवा. नारळाच्या शेंड्या काढून नारळ गरम पाण्यात ठेवा. पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळावे ठेवा. 10-15 मिनिटांनंतर करवंटीचा रंग काळसर होतो. त्यानंतर नारळ गार झाल्यावर फोडावं. त्यानंतर करवंटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त